मनोज जरांगे पाटील यांचा संवाद दौरा आज बीड जिल्ह्यामध्ये होता बीड शहरातील महालक्ष्मी चौकातून जरंगे पाटलांच्या दौऱ्यास सुरुवात झाली पिंपळवाडी या ठिकाणी जरांगे पाटलांनी संवाद दौऱ्यातील सभा घेतली आहे यावेळी बोलताना मनोज जरंगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांनी मला जेलमध्ये सडवले आणि कार्यकर्त्यांच्या हातून हल्ला देखील केला माझी मान जरी कापली तरी मी मराठ्यांशी गद्दारी करू शकणार नाही दहा टक्के आरक्षण मी घेणार तर ओबीसीतूनच घेणार आता मागे हटू शकणार नाही असे म्हटले आहे डॉक्टर म्हणलं असता आता काय कर मी जर भेट असतो ना तर डॉक्टरला म्हणलं असतं इकडे आला सिकडचा दाबा पोचवा आणि मग कोणामध्ये ना तर म्हणतो एक मोठी नऊ झालं वाट तो मी तिची काय मुले वाट बघत तिची काय करते काय नाही का बाजार करती बटाटे घेऊन या ना ती कवा फोन कर खानदानी मराठ्यांची आवडाने तुमच्या समोर तयार पण तुम्हाला भेट ना कधी या त्यांनी तेवढा टाकले आता दुसरा डाव वाटला आपल्या गोरगरीब मराठी आंदोलन केले त्या गोरगरीब पोरावर केसेस टाकायला सुरुवात केली રસ્તા રોક સાકરી ઉષણ જે શીપ્યા લાવ્યા તે ખોટી મારે બાપા પણ જાહેર સમાધાન પાટી માલ આપણ કા ખુલે ખોટે કોણે ભોગ્યા કોઈ ધવ પણ આરક્ષણ ઘેલા શિવાય ते भुक्म जागले भेटेत आपण जर नाही भेटत त्यांना आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला या पवित्र देवस्थानाच्या दे। ठिकाणी शब्द आहे मराठा आरक्षण दिल्याशिवाय नाही मेड काय हरकत नाही त्यांच्या कोणा किती दमे आता बघायचा मला चांगलं आमचं चाललं होतं तो बाजू याला ते यावले व

त्याच्या पहिले का दहशतवादी प्रशिक्षण घ्यायला उद्या असून काय काय फोंकाळी तो त्याच्या पक्षाचं चिन्ह आहे का आता असं का लागली का नाही काय रे लांब नाही मला वाटत आरेक्ट का पण चर्चा ते बोलूनच आहे साध्या मला ते पण काय काय करतो काय आता ते बोललं काय चालू केले ते बोलणं पोलीस काढते मी काय अधिकारायला विचारलं ते का काढताय ते म्हणजे बोलून आलेश आणि पोलिसांना काय बोलते बरोबरच हे खरंच त्यांचा काय दोष नाही त्यांना काय दोष देऊ नका एका विचारलं काय काढताय ते म्हणले वर नच मग जर वर्षोल म्हणून वर्ष बघावं कोणी वर गेलं त्यांना विचारलं काय कारण ते म्हणले पाटील वर मग आण वर सोल मे वर सर तसं कामिशनरला फोन लावला म्हणलं साहेब बोर्ड भोरडकम करायला चालू आहे ते म्हणजे पाटील होते म्हणून आणखीन वर्ष होता वर्षायला पडतच नाही मी कारण मी याच्या मागत लागलो आता कारण त्यांनी माझ्या मराठीला पंचहत्तर शिवाजी त्यामुळे यांचं परत फेड्या कर्लच करा मंत्र्यांशी गेले तिथून आलेश मराठ्यांचा काही असलं तरी का घोठे मोठे लागतात त्यांना आता देवेंद्र फडणवीस साहेब सध्या खूप चांगल्या भूमिकेत काम करते ते भूमिका पार पडायचं ठरवलं त्यांनी नाही का ते आपल्या खेळ्यात असत बघा लेखो जन्म न पाचवे दिवशी नाव घेते पाच बरोबर आहे पाचवे दिवशी नाव होते मला आपण आत्या धरून त्या आत्या त्याची कानं फुकेदी आणि त्याचं नाव घेते सध्या देवेंद्र फडणवीस साहेब आताच्या भूमिकेच्या पोलिसांच्या कानं फुकेदी आणि मला त्याला आठ का मरा पक्ष त्यांनी डाव लागला आतापर्यंत सड्या शैळे आम्ही काही आमूक पाडलेले हे काही वर्षी शिवणार आहे सगळ्यात जास्त मराठ्यांचा विश्वास आरक्षणाबद्दल शिंदे साहेब होता देतील इतिहास देतील मी हे म्हणत होतो त्यांनी सुद्धा मर्यादा तो त्यांनी सांगितलं देवेंद्र फडणवीस साहेबांना बोलले ते बघा मध्ये होता त्याला बोलले त्याला बोलले त्यानं मग आरक्षण अन्न बोलू तुम्हाला आमचा आकाश आहे ते त्यानं तुमचे मची दृष्टी थोडी